तुमचेही नाव एस पासून सुरू होते का? जाणून घ्या कशा असतात या व्यक्ती. एस अक्षरापासून नाव असणाऱ्या लोकांच्या जीवनातील सत्य गोष्टी, त्याचा स्वभाव, भविष्य, वैवाहिक जीवन जाणून घ्या कसे असतात हे लोक. आपण असा कधी विचार केलाय काय की नावावरून आपण एखाद्याच्या जीवनातील सत्य गोष्टी जाणू शकतो? जर केला असेल तर आज आपण ह्याचबद्दल जाणून घेणार आहोत. जर केला नसेल तर आपण जरूर जाणून घ्या. एखाद्याच्या नावावरून आपण त्याच्या जीवनाबद्दल म्हणजेच त्याचे वागणे, त्याचा स्वभाव अशा अनेक गोष्टी जाणून घेऊ शकतो. तर आपल्याला माहित आहे की या जगात प्रत्येकाच्या नावाला किती महत्त्व आहे आणि नावाच्या पहिल्या अक्षरावर त्याचे जीवन कसे असेल, त्याचा स्वभाव, त्याचे प्रेम संबंध या सर्व गोष्टी आधारभूत असतात. प्रत्येक शब्दाची स्वतःची अशी एक ओळख आहे आणि नावाच्या पहिल्या अक्षरावरून आपण त्या व्यक्तीच्या जीवनातील गोष्टी जाणतो आणि नावाचे पहिले अक्षर आपले भविष्य दर्शवत असते. मित्रांनो, आज आपण ज्या व्यक्तींचे नाव हे एस या अक्षरापासून नावाची सुरुवात होते अशा व्यक्तींच्या जीवनातील सत्य गोष्टींबद्दल जाणून घेणार आहोत. एस या अक्षरापासून नावाची सुरुवात असलेल्या व्यक्तींचा स्वभाव, त्यांचे प्रेम संबंध, त्यांच्या खास गोष्टी, त्यांची विशेषतः, त्यांची रुची या सर्व गोष्टींची माहिती आपण आज या लेखातून पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. या लोकांच्या स्वभावाबद्दल जाणून घ्यायचे झाले तर या व्यक्ती बोलण्यात हुशार व चाणाक्ष असतात. त्या समोरच्या व्यक्तीला आकर्षित करतात. ह्या व्यक्ती रहस्यमय व संशयी स्वभावाच्या असतात आणि ह्याच स्वभावामुळे ते स्वतःच्या कित्येक गोष्टी ह्या मनातच ठेवतात. त्या कोणालाही आपले मन दाखवत नाहीत. बुद्धिमत्तेने हे लोक प्रत्येक संकटावर मात करतात. एस अक्षराने सुरू होणाऱ्या नावाचे लोक प्रेमाच्या बाबतीत थोडे गंभीर असतात. हे लोक कोणाच्या प्रेमात लवकर पडण्याबरोबर खूप गंभीर असतात. यांना त्यांच्या आयुष्यात खरे प्रेम मिळते, कारण ह्या व्यक्ती खूपच मनापासून प्रेम करतात. आपल्या प्रेमाविषयी सतर्क असलेले हे लोक आपले प्रेम कोणाबरोबर शेअर करत नाहीत. या लोकांची खास गोष्ट म्हणजे हे लोक मिळून मिसळून असतात. हे लोक रचनात्मक स्वरूपाचे असतात. त्यांना कोणत्याही कामात गोंधळ आवडत नाही. कोणत्याही कामात आनंद घेत असतात आणि ते काम वेगवेगळ्या प्रकारे स्वतः करण्यास ते उत्सुक असतात. पण त्यांची ही वृत्ती दुसऱ्यासाठी डोकेदुखी ठरते. एस नावाच्या व्यक्तीची खास ओळख, कोणत्याही कामात ते स्वतःला झोकून देत असतात.
S नावाच्या व्यक्तींच्या मध्ये अनेक विशेषतः आहेत. ही लोक मानवतावादी असतात. हे स्वावलंबी असतात. ह्या व्यक्ती निडर असतात. कार्यक्षेत्रात त्यांना विज्ञान, कला व गणित यामध्ये सफलता मिळते. त्यांच्या बोलण्याची पद्धत लोकांना प्रभावित करते. ह्या व्यक्ती कंजूस असतात. त्या स्वतःच्या वस्तू कोणालाही सहजरित्या देत नाहीत. हे लोक लक्ष मिळविण्यासाठी कठोर परिश्रम घेतात आणि त्यात सफलता प्राप्त करतात. S नावाच्या लोकांची रुची म्हणजे यांना लोकांना प्रभावित करण्यात रस असतो. हे लोक नेहमी सोशल मीडियावर कार्यरत असतात. ह्या लोकांना दुसऱ्यांना नाराज करायला आवडत नाही. हे कोणालाही दुखावत नाहीत. यांना जास्त पैसे तसेच नाव मिळवण्यात रुची असते आणि ते त्याच्यासाठी तसे कष्ट सुद्धा घेत असतात. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.